नमस्कार, मी ॲडव्होकेट किशोर पाटील, जाणून घेऊया कायदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरील पुढील व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जावयाला आणि भाच्याला त्याच्या मामाच्या प्रॉपर्टीमध्ये कधी आणि कोणत्या परिस्थितीमध्ये कायदेशीर हक्क व अधिकार प्राप्त होऊ शकतात या संदर्भात जे काही कायदेशीर आवश्यक असं मार्गदर्शन आहे त्या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती आजच्या व्हिडिओतून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर आजपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही जर आज पहिल्यांदा आपल्या चॅनलला भेट दिली असाल तर ते चॅनल आज रोजी लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून मी देत असलेली कोणतीही नवनवीन अपडेट ही तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. मित्रांनो, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये जेवढा अधिकार हा मुलांचा असतो तेवढाच अधिकार हा मुलींचा देखील असतो. या स्वरूपाची महत्त्वाची कायदेशीर अमेंडमेंट ही सन दोन हजार पाच मध्ये करण्यात आली. या सन दोन हजार पाचच्या अमेंडमेंटनुसार महिलेला म्हणजे मुलीला देखील मुलांइतकाच अधिकार वडिलोपार्जित संपत्ती आणि मिळकतीमध्ये प्राप्त झाला. या अमेंडमेंटनुसार सुरुवातीला फक्त एक अट अट अशी होती की नऊ सप्टेंबर दोन हजार पाच पूर्वी ज्यांचे वडील जिवंत असतील तर त्यांनाच या प्रॉपर्टीमध्ये किंवा मुलींना वडिलोपार्जित प्रॉपर्टीमध्ये मिळकतीमध्ये अधिकार प्राप्त होत होता. परंतु या निर्णयाला देखील आव्हान देऊन विनीता शर्मा या केसमध्ये सन दोन हजार वीस मध्ये असं म्हटलं गेलं की या प्रकारची अट घालता येणार नाही. त्यामुळे ज्या दिवशी मुलीचा जन्म झाला त्याच दिवशी त्या मुलीला तिच्या वडिलोपार्जित संपत्तीमध्ये म्हणजे तिच्या वडिलांच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये अधिकार प्राप्त होईल. परंतु आज आपल्यासमोर असा प्रश्न आहे की मुलगी जर मयत झाली तर मुलगी मयत झाल्यानंतर तिचे अधिकार देखील मयत होतील का किंवा तिचे अधिकार देखील संपुष्टात येतील का? या संदर्भातली चर्चा करण्यापूर्वी एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की वडिलोपार्जित संपत्तीमध्ये मुलीला अधिकार मिळण्यासाठी सर्वात आणि महत्त्वाची बाब म्हणजे ज्या दिवशी कायदेशीर अमेंडमेंट झाली त्या दिवशी ती मुलगी ही हयात असली पाहिजे. म्हणजे सन दोन हजार पाच मध्ये जो काही महत्त्वपूर्ण बदल हिंदू सक्सेशन कायद्यामध्ये करण्यात आला त्या कायद्यातील तरतुदीप्रमाणे जर सन दोन हजार पाच मध्ये ज्या मुलीला वडिलोपार्जित संपत्तीमध्ये अधिकार किंवा हक्क मिळवायचा असेल तर मात्र ती त्या दिवशी जिवंत असली पाहिजे. म्हणजे जर तिच्या मुलांना म्हणजे भाच्याला जर मामाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळवायचा असेल तर अशा परिस्थितीत त्याची आई ही दोन हजार पाच रोजी म्हणजे ज्या दिवशी अमेंडमेंट ही अस्तित्वात आली त्या दिवशी त्याची आई ही जिवंत असली पाहिजे. त्याची आई जिवंत असेल तरच त्या भाच्याला किंवा त्या जावयाला त्या तिच्या वडिलोपार्जित मिळकतीमध्ये अधिकार प्राप्त होऊ शकतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा असा की समजा सन दोन हजार पाच मध्ये मुलगी जिवंत होती आणि काही काळानंतर ती मुलगी मयत झाली, तिचं निधन झालं, तर अशा परिस्थितीत तिचे अधिकार हे संपुष्टात येतील का? तर नाही. अशा वेळेस जर तिचं लग्न झालेलं असेल तर पहिला अधिकार हा तिच्या पतीचा असेल आणि त्यानंतर तिच्या मुलांचा असेल. म्हणजे जर एखाद्या वेळेस मामाने फसवणूक करून जर त्या त्याची बहीण मयत होती याचा गैरफायदा घेऊन जर भाचा आणि जावई यांचं नाव जर उतार्यावर घेतलं नाही किंवा ती बाब लपवून ठेवली तर अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीने फसवणूक केली असा कायदा म्हणतो. म्हणजे वारस लपवून ठेवून जर वारस नोंद करून घेतली असेल तर अशा परिस्थितीत फौजदारी स्वरूपाचा गुन्हा देखील दाखल करता येऊ शकतो. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की जर मुलगी ही मयत झाली आणि मुलगी मयत झाल्यानंतर भाचा जर मायनर असेल किंवा तो जर अज्ञान असेल तर ज्या दिवशी भाचा हा सज्ञान होईल तिथून तीन वर्षाच्या आत त्याने जे काही झालेले बेकायदेशीर व्यवहार असतील, हस्तांतरण असतील, काहीतरी म्युटेशन एंट्री केलेले असतील तर त्यांना त्याला अधिकार देण्याचा म्हणजे चॅलेंज करण्याचा अधिकार असतो. परंतु जर तिचा पती जर असेल तर पतीला त्या मायनर मुलाच्या वतीने दावा देखील दाखल करण्याचा अधिकार हा प्राप्त होत असतो. म्हणजे फक्त मुलगा हा अज्ञान आहे या कारणामुळे तो अठरा वर्ष वयीपर्यंत वाट बघणं हे गरजेचं नाही. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्या व्हिडिओचं टायटलच असं आहे की जावयाला वडिलो म्हणजे त्याच्या पत्नीच्या मिळकती वडिलोपार्जित मिळकतीमध्ये अधिकार कधी, या संदर्भातलं डिस्कशन आपण आजच्या व्हिडिओतून करत आहोत. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा की भाच्याला देखील मामाच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मिळतो. म्हणजे जर आई मयत झाली असेल तर आई मयत झाल्यानंतर भाचा हा मामाकडनं तिच्या वडिलोपार्जित हिस्सा येणारा जो काही हिस्सा असेल तर त्यामध्ये तो वाटणी मागू शकतो, पार्टिशन मागू शकतो. उदाहरणार्थ ए, बी आणि सी हे म्हणजे दोन भाऊ आणि एक बहीण आहेत. यापैकी जर मुलगी मयत झाली तर मुलगी मयत झाल्यानंतर तिचे जे काही वारस असतील, तिचे वारस म्हणजे तिचा पती किंवा तिचे मुलं, तर यांना त्या एकूण वडिलोपार्जित मिळकतीपैकी तिसरा हिस्सा हा कायद्याने मिळू शकतो. त्यामुळे आता महत्त्वाची गोष्ट अशी की हिंदू सक्सेशन ॲक्ट याच्यातील कलम सहा आणि आठ हे कधी वापरता येईल याबाबत बऱ्याच लोकांच्या मनात शंका असतात. म्हणजे कोणतीही प्रॉपर्टी ही वडिलोपार्जित कधी आणि कोणती प्रॉपर्टी ही स्वकष्टार्जित होते या संदर्भातल्या तरतुदी या हिंदू सक्सेशन ॲक्ट सहा आणि आठ मध्ये करण्यात आल्या. तो वेगळा मुद्दा आहे. त्याच्यामुळे महत्त्वाची गोष्ट अशी की जावयाला आणि भाच्याला जर अधिकार हवा असेल तर आपण व्हिडिओमध्ये ज्या काही महत्त्वपूर्ण गोष्टी जाणून घेतल्या त्या जर तुमच्या बाजूने असतील, तुम ते जर तुमच्या फेवरमध्ये असतील तरच तुम्ही अशा परिस्थितीमध्ये दावा करणं योग्य होईल. कारण दावा केल्यानंतर जर तुमचा काही फायदा होत असेल तरच तुम्ही दावा करायला पाहिजे, नाहीतर नात्यांमध्ये कटुता निर्माण होते आणि तुम्हाला दावा केल्यानंतर देखील त्यामध्ये कोणत्याही प्रकारचं यश मिळत नाही. त्यामुळे जर तुम्हाला खात्री असेल अशाच वेळेस तुम्ही तो दावा दाखल करून तुमच्या अधिकारांची मागणी करू शकतात. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये फार महत्त्वाची माहिती अशी घेतली की जावई आणि भाच्याला मामाच्या प्रॉपर्टीमध्ये हक्क आणि अधिकार कधी, किती आणि मुलगी जर मयत झाली असेल तर तिच्यानंतर कायदेशीर वारसांना कशा पद्धतीने हक्क व अधिकार हे प्राप्त होऊ शकतात या संदर्भात फार उपयुक्त अशी माहिती घेतली. मित्रांनो, व्हिडिओ आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर याला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि तुमचे तुमचे जर काही वैयक्तिक कायदेशीर प्रश्न असतील तर ते तुम्ही मला आपल्या संपर्क नंबरवर संपर्क करून सशुल्क सल्ला देखील घेऊ शकतात. धन्यवाद.